नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कृषी धोरणाविरोधात शिंदखेड्यात भव्य tractor rally. No mask no entry, Dhule Parola road व्यापारी संघटनेची जनजागृती मोहीम. आगामी पोलीस भरतीच्या अनुषंगाने नेर गावात भव्य वस्तुनिष्ठ स्पर्धा. साक्री तालुक्यातील आदिवासी बांधव आजही शासनाच्या सुविधांपासून वंचित. हद्दवाढीतील गावांमधील समस्या लक्षात घेत आमदार कुणाल पाटील यांनी घेतली बैठक. दिवाळीनिमित्त मातीच्या आकर्षक पणत्यांना मागणी. कार्यशील नगरसेवक बंटी मासुळे आयोजित भव्य रोगनिदान शिबिर संपन्न. आणि धुळ्यात वाचन जागर अभियानाचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने पारित केलेल्या कृषी धोरणाविरोधात शिंदखेडा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज भव्य शेतकरी ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. ही रॅली प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्या आदेशावरून आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी, आमदार कुणाल पाटील, Dhule जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. आयोजित शेतकरी ट्रॅक्टर रॅलीला शिंदखेडा येथील SSBPS college मैदानापासून काढण्यात आली व वरवाडे चौफुली येथे सांगता करण्यात आली. केंद्र शासनाने देशातील शेतकऱ्यांसाठी केलेला कृषी कायदा हा अन्यायकारक असून त्यामुळे शेतकरी देशोधडीला लागणार आहे. त्याला विरोध म्हणून ही रॅली काढण्यात आली असल्याचं सांगण्यात आलंय. या भव्य रॅलीत नामदार के.सी. पाडवी, आमदार कुणाल पाटील, जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, शिंदखेडा नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते सुनील चौधरी, दीपक अहिरे, चंद्रकांत सोनवणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, शेतकरी सहभागी झाले होते व या संदर्भाचे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
करतील आणि आदरणीय के.सी. पाडवी साहेबांचंही या रॅलीमध्ये निश्चितपणाने या ठिकाणी आगमन झाल्यानंतर ही रॅली आपण गावामध्ये जाऊन ते ठिकाणी संपणार आहे असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. मित्र, या कृषी कायद्याच्या संदर्भामध्ये फार जनभावना अतिशय तिखट आहेत, अत्यंत तीव्र आहेत आणि याचा पहिला पडसाद जर या देशामध्ये जर कुठं बघायला मिळेल तर तो मध्य प्रदेशमध्ये मिळेल, तो बिहारच्या राजवटीमध्ये मिळेल. कारण आता उद्या जो निकाल लागणार आहे, 2 दिवसानंतरचा जो निकाल लागेल, या निकालामध्ये हे नरेंद्र मोदी सरकारचं शेतकऱ्यांच्या विरोधी असलेलं हे पाप ते मतपेटीतून निघाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे, साऱ्या मीडियाला आहे, साऱ्या भारताला आहे. कारण आपण सगळेजण फेसबुकमध्ये बघतोय, मीडियाचा जो अंदाज आलेला आहे, या सर्व अंदाजामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार कशा प्रकारे सामान्य माणूस आणि शेतकऱ्या माणसांचं शोषण करतंय हे आता या ठिकाणी उघड व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जशी बिहारमध्ये, जशी मध्य प्रदेशमध्ये सुरुवात होते तशी महाराष्ट्रामध्ये पण होईल. पण बाबा, मी तुम्हाला या ठिकाणी हक्काने सांगेन, आमचे सर्व सहकारी निश्चित माझ्यासोबत कुठलाही लाभ नाही, कुठलंही लालच नाही, कुठलंही प्रलोभन नाही. आणि आमना खिसा बटाच खाली पैसा वाला माणूस मागे लोक बी फिरतस, आमच्याकडे काही फिरतस. पण हे जे माझं सैन्य आहे, अत्यंत प्रामाणिक, अत्यंत जिगरबाज कार्यकर्त्यांच्या जोरावर या तालुक्यामध्ये सुद्धा एक खोटं बोलणारा एक भाजपचा नेता आहे. आपसामध्ये भांडण लावायचं, खोटं बोलायचं, दिशाभूल करायची, त्याचं भांड देखील गणेश 2024 मध्ये ही जनता फोडल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहे.
Dhule शहरात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून पारोळा रोड व्यापारी संघटनेने आपल्या दुकानात नो मास्क नो एंट्री मोहीम राबवून जनजागृतीस प्रारंभ केला आहे. कोरोनाच्या काळात पारोळा रोड व्यापारी संघटना धुळेतर्फे शहरात विविध जनजागृतीपर उपक्रम राबविले जात आहेत. परिणामी Dhule शहरात कोरोना आटोक्यात आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्यात संघटनेचेही काही प्रमाणात योगदान लाभले आहे. नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोना जनजागृतीसाठी चर्चा आयोजित केली होती. त्यात संघटनेच्या प्रतिनिधींनी सहभाग नोंदवून कोरोना मुक्तीसाठी शासनासोबत असल्याचे जाहीर केले. त्याचाच एक भाग म्हणून पारोळा रोडवरील सर्व दुकानदारांनी आपापल्या दुकानासमोर नो मास्क नो एंट्रीचे फलक लावून जनजागृतीस प्रारंभ केला गेला.
कलेक्टर ऑफिस में कोरोना के लिए मीटिंग बुलाई थी. उसके अंदर दिवाली निमित्त जो गर्दी होंगी तो उसके हिसाब से कोरोना का बढ़ते प्रसार को रोकने के लिए उसके बारे में चर्चा हुई. तो उसके अंदर पारोल रोड व्यापारी संगठना के अध्यक्ष गोपाल भाऊ माने और पारोल व्यापारी संगठना सभी ने एक मीटिंग लेकर एक निर्णय लिया कि बिना नो मास्क नो एंट्री के हिसाब से वो निर्णय लिया गया. और जो ग्राहक अगर मास्क कहाँ घर पे भूल के आता है या कहाँ गिर जाता है तो उसके व्यापारी की तरफ से उसको फ्री में दिया जाएगा और सोशल डिस्टेंस का पूरा पालन किया जाएगा. तो उस मीटिंग के अंदर निर्णय लेके हमने सभी जितने सभासद है दुकानदार वहाँ सभी ने बाहर हमने बोर्ड लगाए हुए हैं, हमारे जितने सभासद सभी ने बोर्ड लगाए हुए हैं, उसके हिसाब से हम सोशल डिस्टेंस का पालन और पूरा कोरोना बढ़ने को नहीं उसका पूरा ध्यान रखेंगे.
मी गोपाल माने. परवा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जी मीटिंग बोलवली करोना संदर्भात की येत्या दिवाळीच्या काळात खरेदीला जी गर्दी होते त्याच्याने प्रादुर्भाव वाढू शकतो, तो कसा रोखायचा त्या संदर्भात मीटिंग झाली. माननीय आयुक्त साहेब, माननीय आपले चिन्मय पंडित साहेब, आम्ही सगळ्यांनी मीटिंग झाली आहे आणि त्या संदर्भात व्यापाऱ्यांनी काय करायला हवं आणि काय करायला नको या गोष्टीचा तिथं विचार झाला. आणि त्यानंतर एक ठराव केला की जो पण गिराईक येणार आहे त्या गिरायकाला सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं, मास्कशिवाय एंट्री नाही द्यायची. तर त्या हिशोबाने आमची मिटिंग झाली पारोळ असोसिएशन सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांची आणि आम्ही एक निर्णय घेतला की आपण एक स्टिकर बनवायचं आणि जे फ्रंट साईड म्हणजे तिथं दिसेल येणाऱ्यांना की मास्कशिवाय एंट्री नाही आहे. आणि समजा तो आला देखील तरी देखील त्याला आपल्यातर्फे संघटनेतर्फे मास्क फ्री ऑफ चार्जमध्ये द्यायचं, जेणेकरून त्यांच्या परिवाराला, आपल्या परिवाराला, दुकानातल्या माणसाला कोणालाही त्रास होणार नाही आणि कोणालाही कोरोनाची लागण होणार नाही, कोरोनावर रोख लागता येईल आपल्याला. त्या हिशोबाने आमची मिटिंग झाली. त्या संदर्भात आम्ही सगळ्यात आमचे जेवढेही आमचे सभासद आहेत प्रत्येक दुकानावर आम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळतोय. त्याच्यानंतर आम्ही ते स्टिकर लावले आहेत. एवढं बोलतो मी.
Dhule तालुक्यातील नेर गावामधील तसेच पंचक्रोशीतील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुला-मुलींसाठी आगामी पोलीस भरतीच्या अनुषंगाने भव्य अशी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षा Dhule जिल्हा पोलीस चेतन माळी व फिनिक्स अकॅडमीचे संचालक भूषण माळी यांच्या मार्गदर्शनाखाली घेतली जाणार आहे. बुधवार दिनांक 11 नोव्हेंबर 2020 रोजी सकाळी 8 वाजता नेर येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर ही परीक्षा घेण्यात येणार आहे.
नेर गावातील तसेच पंचक्रोशीतील मुलामुलींच्या उत्तेजनार्थ पारितोषिक वितरण करण्यासाठी गावातील काही नामवंत सामाजिक कार्यकर्ते सरसावले आहेत. स्पर्धेतील प्रथम विजेत्याला नेर गावातील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते पंकज वाघ यांनी 5000 रुपयांचे प्रथम बक्षीस म्हणून जाहीर केलेले आहे. द्वितीय बक्षीस म्हणून नेर गावातील नामवंत सामाजिक कार्यकर्ते भटू माळी व तुषार सैंदाणे यांनी संयुक्त मिळून 3000 रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. त्याचप्रमाणे गावातील स्पर्धेचे आयोजक म्हणजेच ड्रीम ऑफ बॉईज यांनी 1000 रुपयाचे तृतीय पारितोषिक म्हणून जाहीर केले आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा या भूमिकेला पाठिंबा देणारे कार्यक्रमाचे आयोजक ड्रीम ऑफ बॉईज तर्फे पहिल्या 1 ते 10 विजेत्यांना प्रशस्त ट्रॉफी जाहीर केली आहे. आगामी काळात येणाऱ्या पोलीस भरती वर्ग 3, सरळ सेवा भरती, त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये गावातील तसेच पंचक्रोशीतील जास्तीत जास्त मुलामुलींनी भाग घेऊन निवड व्हावी, त्यांचे उज्ज्वल भविष्य साकार व्हावे यासाठी नेर गावातील ड्रीम ऑफ बॉईज ग्रुपतर्फे ही भव्य स्पर्धा परीक्षा आयोजित केली गेली. परीक्षेसाठी नाव नोंदणी करणे गरजेचे असून 10 नोव्हेंबर पर्यंत आयोजक ग्रुपचे सदस्य सतीश खलाणे, महेश माळी व निखिल शिरसाळे यांच्याकडे प्रत्यक्ष किंवा भ्रमणध्वनी क्रमांकावर करावयाची आहे. नोंदणी शुल्क 60 रुपये असून सदर परीक्षा ही शासनाने कोरोना संदर्भात वेळोवेळी निर्गमित केलेल्या नियमांच्या आधारे असणार आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी येताना तोंडाला मास्क किंवा रुमाल बांधून येणे तसेच पेन व पॅड आणणे बंधनकारक आहे.
सदर कोरोनाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना लायब्ररी, क्लासेस सगळे काही बंद असल्यामुळे अभ्यासाला वाचा फुटत नाही. विद्यार्थ्यांना नेमकी दिशा कळत नाही की आपण कुठपर्यंत अभ्यास केला आहे, कुठपर्यंत, कोणत्या पातळीपर्यंत आहे, कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये आहे, विद्यार्थ्यांना कळत नाही. त्या अनुषंगाने नेरचे ड्रीम ऑफ बॉईज या ग्रुपने मुलं आणि मुलींसाठी एक स्पर्धा परीक्षा आयोजन केलेली आहे. तरी विद्यार्थ्यांनी मोठ्यात मोठ्या प्रमाणे उपस्थिती आणि सहकार्य करावे ही आमची विनंती आहे. आणि विद्यार्थ्यांना कळेल की आपण कुठपर्यंत पोहोचलो आहे, कोणता अभ्यास करतोय, आपण कॉम्पिटिशनमध्ये टिकणार आहे का नाही हे देखील कळणार आहे. विद्यार्थ्यांनी येताना आणि एक काळजी घ्यायची आहे, तोंडाला येताना मास्क कंपल्सरी आणि पेन आणि पॅड आणणे कंपल्सरी केलेले आहे आम्ही. धन्यवाद.
Dhule तालुक्यातील नेर गावात आम्ही ड्रीम ऑफ बॉईज टीमने स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. तरी प्रथम बक्षीस पंकज पितांबर वाघ यांनी 5000 रुपये बक्षीस दिलेलं आहे आणि 2 नंबरचं बक्षीस तुषार सैंदाने आणि बटू नाना माळी यांनी 3000 रुपये बक्षीस दिलेलं आहे. आणि तिसरं जे प्राईज आहे ते आमचं टीम ड्रीम ऑफ बॉईज टीमने दिलेलं आहे. तरी पण सगळ्या विद्यार्थ्यांनी सहकार्य करावे आणि त्यानंतर आमची जी टीम आहे त्यांनी 1 ते 10 पर्यंत म्हणजे 10 यशस्वींना ट्रॉफी देण्याची ठरवलं आहे. तरी पण अनमोल सहकार्य लाभावं हीच आमची विनंती आहे. आणि जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर नाव नोंदणी करावी.
साक्री तालुका हा विधानसभा आदिवासी राखीव तालुका असून देखील आदिवासी प्रकल्पाच्या योजना ह्या आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचत नाहीत. या योजना आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी साक्री शहरात आदिवासी प्रकल्प कार्यालयाची एक शाखा सुरू करावी या मागणीसाठी आज भारिप बहुजन महासंघ जिल्हा धुळेतर्फे साक्री तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. साक्री तालुका हा आदिवासी तालुका असूनही येथील आदिवासी बांधव शासनाच्या विविध योजनांपासून वंचित आहेत. त्यात योजनेची माहिती व योजनेचा लाभ तालुक्यातील मोजकेच नागरिक घेत असतात. सर्वसामान्य ग्रामीण भागातील आदिवासी बांधव मात्र आजही या योजनांपासून वंचित आहेत. या योजनांची माहिती घेण्यासाठी Dhule येथील प्रकल्प कार्यालय येथे जावे लागते. त्यात मोठी हेळसांड होत अडचण निर्माण होत असते. त्यात सदर कार्यालयात वेळोवेळी चकरा माराव्या लागतात. त्यामुळे साक्री तालुका आदिवासी बांधवांची ही हेळसांड लक्षात घेत साक्री शहरात प्रकल्प कार्यालयाची एक शाखा सुरू करण्यात यावी अशी मागणी साक्री तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली. निवेदन देतेवेळी साक्री तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते, उपजिल्हा अध्यक्ष चंद्रकांत मोरे, शहर अध्यक्ष सतीश मोहिते, वंचित उत्तर तालुका प्रमुख विनोद वाघ, सम्यक विद्यार्थी संघटनेचे प्रमुख रोहित आखाडे, माळमाथा परिसराचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ जगदेव, कार्यकर्ता प्रदीप मोहिते आदी उपस्थित होते.
आज 6/11/2020 आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. निवेदनाचा विषय, साक्री तालुका हा विधानसभा आदिवासी राखीव तालुका आहे, तरी देखील आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या योजना ह्या आदिवासी बांधवांपर्यंत पोचत नाही. तरी आदिवासी प्रकल्प कार्यालयाची एक शाखा साक्री शहरात सुरू करण्याबाबत असे निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना मार्फत जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात यावे अशी आशयाने आम्ही निवेदन दिलेलं आहे. साक्री तालुका हा आदिवासी राखीव तालुका आहे, विधानसभा राखीव तालुका आहे. या तालुक्याने आदिवासी बांधवांनी, गोरगरिबांनी बरेचसे आमदार निवडून दिलेले आहेत, पण आमदार फक्त मतं घ्यायपुरतं राहतात, पण आदिवासींना योजना, आदिवासी प्रकल्पाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोच करत नाही. आणि प्रकल्प कार्यालय धुळ्याला असल्यामुळे आदिवासींना धुळ्याला जायला भाडं तोडं आणि एका चक्करमध्ये काम होत नाही. म्हणून आमची साक्री तालुका वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमाने एक विनंती आहे की आदिवासी प्रकल्प कार्यालयाची एक शाखा साक्री शहरात व्हावी, जेणेकरून साक्री तालुक्याच्या आदिवासींना प्रकल्पाच्या योजना मिळतील आणि त्यांना रोजगार मिळेल, या आशयाने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
Dhule महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या गावांवर अन्याय होत आहे. या भागातील नागरिक विविध सुविधांपासून वंचित आहेत, अशी तक्रार गावांमधील नागरिकांनी महापालिकेत झालेल्या बैठकीत केली. त्यासाठी हद्दवाढीतील गावांसाठी मनपाने शासनाकडे सादर केलेला 350 कोटींचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल, असे आश्वासन आमदार कुणाल पाटील यांनी दिले. आयोजित बैठकीत आमदार कुणाल पाटील यांनी गावनिहाय समस्या ऐकून त्या सोडविण्याची सूचना केली. अवधाड आणि पिंपरी गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी डेडरगाव तलावावरून स्वतंत्र पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव तयार करून शासनाला सादर करावा, अशी ही सूचना आमदार कुणाल पाटील यांनी केली व नागरिकांनीही रस्ते, गटारी, पथदिवे, अस्वच्छतेची समस्या मांडली व यासाठी प्रत्येक गावात विकासाचे नियोजन केले जात असल्याचे आयुक्त अजित शेख यांनी सांगितले. बैठकीत विरोधी पक्षनेते साबीर शेख, उपायुक्त शांताराम अहिरे, सहाय्यक आयुक्त विनायक कोते, सहाय्यक आयुक्त तुषार नेरकर, शहर अभियंता कैलास शिंदे, सहाय्यक आरोग्य अधिकारी लक्ष्मण पाटील, नगर रचनाकार महेंद्र परदेशी, पाणी पुरवठा अभियंता चंद्रकांत उगले आदी उपस्थित होते.
Dhule महानगरपालिकेची हद्दवाढ झाल्यानंतर Dhule महानगरपालिकेमध्ये Dhule तालुक्यातील काही गावं, एकूण 10 गावं जी हद्दवाढीमध्ये महापालिकेमध्ये समाविष्ट झाली, या 10 गावांमध्ये अनेक समस्या त्यातल्या ग्रामस्थांना भेडसावत असतात आणि तिथे रस्त्यांची समस्या, गटारांची समस्या, पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्त्यांवरती लाईटची समस्या, अशा अनेक समस्या, त्याचबरोबर त्यातल्या अमरधाममधल्या ज्या सुविधा सोयीसुविधा आहेत त्याच्याकडे असलेलं दुर्लक्ष, या विषयांवरती प्रत्येक गावामधून ज्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्या होत्या त्या तक्रारींच्या अनुषंगाने आज एक महानगरपालिकेमध्ये माननीय आयुक्त आणि त्यांचे सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक आज संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये ह्या 10 गावांमधल्या सर्व प्रमुख ग्रामस्थांना बोलवून त्यांच्या माध्यमातून ह्या समस्यांवरती काय काय आपण तोडगा काढू शकतो त्याच्यावर अत्यंत सखोल चर्चा महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि मला असं वाटतं की त्या प्रत्येक समस्येवरती मार्ग काढून त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी राज्य सरकारकडून निधी आपल्याला कसा मिळवून आणता येईल, जो निधी महापालिकेच्या माध्यमातून काही प्रमाणामध्ये देता येईल तो निधी तिथल्या तिथं वितरित करून आणि काही साफसफाईचे विषय होते ते साफसफाई कर्मचाऱ्यांना त्या विषयामध्ये कोऑर्डिनेशनमध्ये घेऊन ह्या सर्व विषयांना एकंदर कसा मार्ग काढता येईल आणि ह्या 10 गावांमधल्या सोयीसुविधांकडे आपल्याला विशेष लक्ष कसं देता येईल या विषयावरती चर्चा झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये महापालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अत्यंत व्यवस्थितपणे त्याच्यावरती गांभीर्याने विषय समजून घेऊन त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये Dhule महानगरपालिकेमध्ये नव्याने सामील झालेल्या 10 गावांमधल्या सर्व समस्यांवरती बऱ्यापैकी अंशी हा तोडगा निघालेला
येत्या 4-5 दिवसांवर येऊन ठेपलेल्या दिवाळी सणानिमित्त बाजारपेठेत नागरिकांची खरेदीसाठी लगबग सुरू झाली आहे. घर सजावटीसाठी लागणाऱ्या विविध वस्तू बाजारात दाखल झाल्या आहेत. त्यात दिवाळीत पणत्या प्रज्वलित केल्या जातात, म्हणून बाजारात विविध आकाराच्या आकर्षक अशा पणत्या, दिवे देखील विक्रीसाठी दाखल झाले आहेत. त्यामुळे नागरिकांची आतापासूनच या वस्तूंना पसंती दिली जात असल्याची माहिती विक्रेत्यांतर्फे दिली जात आहे. दिवाळी हा वर्षातील सर्वात मोठा सण काही दिवसांवरच येऊन ठेपला आहे. त्यामुळे शहरातील असो वा ग्रामीण भागातील नागरिक असोत, ते आपल्या आयुष्यातील संकटावर मात करीत हा सण गुण्यागोविंदाने परंपरागत पद्धतीने साजरा करत असतात व ही संस्कृती आपल्या भारत देशातच पाहायला मिळते. म्हणूनच याचे गर्व सर्व मराठी माणसाला आहे. त्या पार्श्वभूमीवर यंदाही तितकाच उत्साह नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. यंदा तर कोरोनाचं संकट असल्यावरही नागरिक परंपरेत खंड न पाडता बाजारात खरेदीसाठी येत आहेत. त्यात दिवाळीत लागणाऱ्या पणत्या, दिवे तथा लाइटिंग आदी वस्तू खरेदी करताना दिसत आहेत. त्या पार्श्वभूमीवर Dhule शहरात परप्रांतीयांनी मातीचे आकर्षक दिवे व पणत्या विक्रीस आणल्या आहेत व त्यांना नागरिक पसंतीही देत आहेत, अशी माहिती विक्रेत्यांतर्फे दिली जात आहे. Dhule शहरातील मिल परिसरातील नागरिकांसाठी प्रभाग क्रमांक 17चे व भारतीय जनता पक्षाचे कर्तव्यदक्ष नगरसेवक अमोल मासुळे यांच्यातर्फे मोफत भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिर जवाहर फाउंडेशनच्या ACPM medical कॉलेजच्या सौजन्याने घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा महानगर जिल्हा अध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती महापौर चंद्रकांत सोनार, उपमहापौर कल्याणी अंपळकर, स्थायी समिती सभापती सुनील बैसाणे, महिला व बालकल्याण सभापती स्नेहलताई जाधव, नगरसेवक शीतल नवले, नगरसेविका सौ वंदना मराठे आदी उपस्थित होते. शिबिरात स्त्रीरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, हृदयरोग, बालरोग, गर्भवती महिलांची तपासणी आदी आजारांवर मोफत तपासणी करण्यात आली व शिबिराचा अनेक रुग्णांनी लाभ घेतला.
आज रोजी आमच्या मिल परिसरातील शाळा क्रमांक 28च्या मैदानावर सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. जवाहर मेडिकल फाउंडेशन यांच्या सहकार्याने या ठिकाणी सर्व लहान मोठे आजार, स्त्रीरोग असेल, अस्थिरोग असेल, नेत्ररोग असेल, लहान मुलांचे आजार असतील, कान नाक घसा तपासणी असेल, असे अनेक आजारांवर या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नागरिकांची तपासणी करण्यात आलेली आहे. या शिबिरासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून Dhule शहर लोकसभा खासदार साहेब आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासह Dhule शहर भाजपा जिल्हा अध्यक्ष आदरणीय अनुपजी अग्रवाल असतील, प्रभागातील नगरसेविका तसेच उपमहापौर कल्याणीताई आंपळकर, सभापती सुनील भाऊ बैसाने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या शिबिरामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 17 असेल, 16 असेल, या ठिकाणाहून शेकडो नागरिक या ठिकाणी त्यांची आरोग्याची तपासणी ही करून गेलेले आहेत आणि त्यांना पुढील काही निदान असेल ते देखील त्यांना रेफर करून जवाहर मेडिकल या ठिकाणी त्यांना बोलून पुढील त्यांचं निदान हे मोफत हे करण्यात येणार आहेत. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि या शिबिरासाठी श्री द्वारकाधीश प्रतिष्ठान मित्रपरिवाराचे देखील या ठिकाणी अनमोल सहकार्य लाभलेलं आहे. धन्यवाद.
कोरोनाचे जीवघेणे संकट आणि त्यामुळे साऱ्यांना सोसाव्या लागत असलेल्या लॉकडाऊन सारख्या समस्या यांचा जगभरात व्यक्तिगत आणि सामूहिक पातळ्यांवर परिणाम झालेला आहे. यात वाचनाचे क्षेत्रही त्याला अपवाद नाही. त्यामुळे वाचनप्रेमींचा हा दीर्घकाळाचा उपवास सोडण्यासाठी धुळ्यात दिवाळीनिमित्त वाचन जागर अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानाचे आयोजन मेहता, मॅजेस्टिक, साधना, ज्योत्स्ना, रोहन, मनोविकास, डायमंड, पद्मगंधा, साकेत आणि राजहंस या मराठीतील 10 नामवंत प्रकाशकांनी एकत्र येऊन केलं आहे. हे अभियान 1 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर पर्यंत चालणार आहे. Dhule शहरातील वाचनप्रेमींसाठी या योजनेतील सर्व पुस्तके शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नवजीवन बुक स्टॉलच्या भव्य ग्रंथदालनात उपलब्ध आहेत व या अभियानाचे उद्घाटन आज Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजय चिंचोले, नंदाणे, सरपंच योगेश पाटील, आमदार स्वीय सहाय्यक जोशी सर आदी उपस्थित होते.
दादा,
संपूर्ण महाराष्ट्रभर वाचन जागर अभियान सुरू झालेले आहे. त्या अंतर्गत Dhule येथील देखील नवजीवन बुकस्टॉलतर्फे पुस्तकांचे प्रदर्शन भरविण्यात आले आहे. आज त्याचे उद्घाटन माननीय श्री आमदार बाबासाहेबजी कुणाल पाटील यांच्या हस्ते झाले. तरी हे पुस्तक दिनांक 25 नोव्हेंबरपर्यंत खुले आहे. तरी सर्व ग्राहकांनी या संधीचा जरूर फायदा घ्यावा. या प्रदर्शनाला सर्वांनी भेट द्यावी आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये 10% ते 25% सवलत देखील देण्यात आलेली आहे. तर मी सर्व ग्राहकांना व वाचकांना नम्र विनंती करतो की त्यांनी या संधीचा जरूर फायदा घ्यावा.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कृषी धोरणाविरोधात शिंदखेड्यात भव्य tractor rally. No mask no entry, Dhule Parola road व्यापारी संघटनेची जनजागृती मोहीम. आगामी पोलीस भरतीच्या अनुषंगाने नेर गावात भव्य वस्तुनिष्ठ स्पर्धा. साक्री तालुक्यातील आदिवासी बांधव आजही शासनाच्या सुविधांपासून वंचित. हद्दवाढीतील गावांमधील समस्या लक्षात घेत आमदार कुणाल पाटील यांनी घेतली बैठक. दिवाळीनिमित्त मातीच्या आकर्षक पणत्यांना मागणी. कार्यशील नगरसेवक बंटी मासुळे आयोजित भव्य रोगनिदान शिबिर संपन्न. आणि धुळ्यात वाचन जागर अभियानाचे आयोजन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.